नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जे मी कॉल रेकॉर्डिंगवरती जे हेल्पलाईन नंबरला कॉल केला होता तर त्याबद्दल काय रेकॉर्डिंग वगैरे आहे ते मी इथं मी ऐकवणार आहे तुम्हाला. आणि म्हणजे त्यांचं काय रिप्लाय आला है ना, त्यांचा काय रिप्लाय आला आणि आपल्याला आता काय ॲक्शन घ्यावी लागेल पुढे हे पण तुम्हाला मी सांगतो. त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर. एक लाईक नक्की ठोका आणि कमेंट नक्कीच करा. फक्त पॉझिटिव्ह कमेंटच बघितल्या जातील, निगेटिव्ह कमेंट बघितल्या जाणार नाहीत, याची पण दक्षता घ्या मित्रांनो, कारण हे तुमच्यासाठी आपण करतोय. पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की रिझल्ट कधीही लागू शकतो, रिझल्ट कधीही लागू शकतो. भरपूर अशा कमेंट वगैरे आले ते काही फेकतात वगैरे वगैरे, पण मला कुठून तरी ती माहिती भेटल्याशिवाय मी तुम्हाला सांगितलं का, कारण मी असं अंदाजे गोळी मारण्यापेक्षा मी म्हणजे प्रॉपर पुराव्यावरतीच विश्वास ठेवतो. मला असं समजलं होतं, पण तो जो सोर्स आहे ते मी तुम्हाला असं ओपन ओपन यूट्यूबवरती नाही सांगू शकत. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या नाही सांगता येत, कुठून तरी आपल्याला ती बा माहिती मिळते, पण ती मा माहिती कन्फर्म आहे असंही मला वाटतं. आता इथून पुढं आपण बघूयात की कॉल रेकॉर्डिंगवरती मी तुम्हाला आता हे कॉल रेकॉर्डिंग ऐकवतो, त्या कॉल रेकॉर्डिंगचं काय आन्सर आहे आणि मला पण काय वाटतंय किंवा काय असू शकते हे पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्यामुळं जर तुम्हाला आपल्या चॅनलवरील कंटेंट आवडत असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक नक्कीच करा. बघा, तर आपण अगोदर कॉल रेकॉर्डिंग ऐकूयात आणि नंतर बाकीच्या गोष्टींवरती आपण इथे चर्चा करूयात. ऐका आता
मी मॅडम, ते MAHATRANSCO L D सीचा रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो मॅडम?
काही सांगता नाही येत सर.
मॅडम, थोडी अशी म्हणजे माहिती समजली होती की प्रोसेस वगैरे झालेली आहे निकालाची, फक्त हे करणं बाकी आहे, म्हणजे रिलीज करणं.
हो, ते चालू आहे सर, चालू आहे, तरी दोन महिने तरी लागतील.
मग म्हणजे असं मॅडम, I B P S ना एक्झाम घेतलेली ना, तर I B P S पंचेचाळीस दिवसामध्ये रिझल्ट देतं ना मॅडम?
हो सर, पण आम्हाला तेवढंच सांगितलं आहे का दोन महिने तरी लागतील अजून.
दोन महिने लागतील? अच्छा, दोन महिने तर मॅडम जास्तच होतात, म्हणजे तसं म्हणाय गेलं तर, कारण I B P एसच्या नुसार तर पंचेचाळीस दिवसाचा रिझल्ट लागतो. तशी काय माहिती आहे का मॅडम की म्हणजे कधीपर्यंत लागू शकतो काय?
नाही सर, बाकी काहीच सांगू शकत नाही मी.
अच्छा, ठीक आहे मॅडम, ठीक आहे, thank you.
बघा, रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलंच असेल तर त्यांचं म्हणणं आहे की दोन महिने वगैरे लागू शकतात आहे ना, दीड दोन महिने वगैरे लागू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण बघा, जसे मला सोर्सकडून माहिती मिळाली होती, आता इथे एक समजून घेण्यासारखी बाब आहे.
<clears throat> बघा, काही फेकत नाही आहे, तुम्हाला मी रिअल सांगतोय. जशी मला माहिती मिळाली होती की रिझल्ट तयार आहे, रिझल्ट तयार आहे म्हणजे I B P एसकडून तर तयार आहे, हे मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकतो. हे काय मी गोळ्या झाडत नाही, हे मी कन्फर्म तुम्हाला सांगू शकतो. रिझल्ट तयार आहे I B P एसकडून, तो महाट्रान्सकोकडे दिला आहे का नाही हे नाही मी कन्फर्म सांगू शकत, पण रिझल्ट तयार आहे, दिलाही असू शकतोय. आणि यांचं म्हणजे काय चाललं हे आपल्याला माहीत नाही है ना. तर यांनी एवढा रिझल्ट द्यायला लेट का केलं हे पण माहीत नाही. मग यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे भरपूर एक्झाम आहे, त्या अगोदर झाल्या होत्या, मग नंतर आम्ही रिझल्ट देणार. <clears throat> मला असं म्हणायचं रिझल्ट तयार असेल तर द्यायला काय अडचण आहे, बरोबर ना. मग तुम्ही जर रिझल्ट तयार असेल तर तुम्ही म्हणताय की दोन महिने लागतील किंवा दीड महिना लागेल. मग I B P S ज्यावेळेस एक्झाम घेतं, I B P S ज्यावेळेस एक्झाम घेतं, तुम्ही कोणतीही एक्झाम बघा, बँकिंगची कोणतीही एक्झाम बघा, पंचेचाळीस दिवसामध्ये रिझल्ट येतो I B P एसचा, येतोच येतो, पंचेचाळीस दिवसामध्ये रिझल्ट येतो. मग ह्या एक्झामला का लेट होतं आहे वगैरे वगैरे, म्हणजे थोडंसं गोष्टी आहे त्याच्यामध्ये, पण आता जास्त काय आपण इथं बोलू शकत नाही रिझल्ट आल्याशिवाय. पण आता याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, याच्यासाठी कंटिन्यू कॉलिंग तर आपल्याला करायचंच, कंटिन्यू कॉलिंग तर आपल्याला करत राहायचं आता इथून पुढं, कॉलिंग थांबवायचं नाही आहे ना. मला जशी माहिती मिळाली होती, मी तुम्हाला सांगितलं होतं, एक शॉर्ट टाकली होती, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कधीही रिझल्ट लागू शकतो. तशी मला थोडीशी माहिती मिळाली होती की रिझल्ट तयार आहे म्हणून, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की कधीही रिझल्ट लागू शकतो. पण जसं आता यांच्या हेल्पलाईन व नंबरवरून वगैरे हे जे सांगत आहेत ते यांच्याकडे काय सॉर्टिंग वगैरे करायचं चालू आहे का किंवा माहीत नाही, म्हणजे आतमध्ये काही गोष्टी चालू असेल, आपल्याला बाहेर तर काही माहीत नाही, पण रिझल्ट तयार आहे एवढं तर मी सांगू शकतो. तर रिझल्ट तो दिला पाहिजे, एक ते दोन महिना म्हणजे खूप कालावधी होतो आहे ना, त्यामुळं तुम्ही काय केलं पाहिजे तर कंटिन्यू त्यांना कॉलिंग केलं पाहिजे. एकदम इरिटेट झाली पाहिजे ते लोकं की रिझल्ट कधी लावाल म्हणून कंटिन्यू कॉलिंग आपल्याला करायचं, थांबवायचं नाही कॉलिंग करणं. <clears throat> त्यामुळं काय होईल की थोडंसं होऊ शकतं. आणि नंतर वीस तारखेनंतर आपण बघूयात है ना, वीस तारखेनंतर <clears throat> आपण बघूयात की अजून काय करता येईल है ना, ट्विटर कॅम्पेन वगैरे या सगळ्या गोष्टीवरती आपण विचार करूयात वीस तारखेनंतर. त्यामुळे आपण बघूयात. आणि आर टी I पण एक आलेला आहे, तो मी तुम्हाला ग्रुपवरती टाकला आहे. <clears throat> पण तो आर टी I जो आहे मित्रांनो, तो आर टी I आपला आर टी I नाही आहे, मी ग्रुपवर टाकला, <clears throat> मला बाहेरून माहिती भेटली, पण तो आर टी I जो मी आर टी I केलेला आहे <clears throat> तो आर टी I तो नाही आहे, दुसऱ्या कोणीतरी विद्यार्थ्याने केला असेल, तो माझ्याकडे आला, तो मी तुम्हाला ग्रुपवरती शेअर करा. तसं आपला आर टी I येणं अजून बाकी आहे. त्या आर टी आयमध्ये result date मी विचारलेली आहे आणि हे पण विचारलेलं किती मुलांनी एक्झाम दिली आणि किती मुलांनी फॉर्म भरलेले, ते तर आपल्याला माहिती कळाली, म्हणजे त्याचं काय आता हे नाही, पण रिझल्ट डेट त्याच्यामध्ये विचारली, त्यामुळे आपण <clears throat> बघूयात की त्याच्याबद्दल पण काय त्या आर टी आयमध्ये माहिती मिळेल. ठीक आहे मित्रांनो, बघूयात. पण याच्यावरती आपल्याला थोडंफार काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, त्याच्यावर रिझल्ट लवकर येणार आहे. दोन महिने म्हणजे खूप होत आहे. तोपर्यंत भरपूर तलाठी एक्झाम आहे मित्रांनो, तलाठी एक्झाम आहे, नगर परिषद आहे. मग तुमचा जर वेळ याच्यातच याच्यातच गेला तर काय हे नाही ना, कारण बाकीच्या मला माहीत आहे की बाकी एक्झामवरती आपलं लक्ष लागत नाही मित्रांनो. त्यामुळं हा रिझल्ट जेवढ्या लवकरात लवकर येता येईल तेवढ्या लवकरात लवकर आपण <clears throat> आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बघूया त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील का. धन्यवाद.